तर मला नव्हतं वाटलं की पार्टी करताना आपल्यासोबत असं काहीतरी होईल. तर नमस्कार, मी आहे धनंजय आणि तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आपली सगळी फॅमिली मुंबईला असल्यामुळे घराची सगळी जबाबदारी माझ्यावरती होती. आज आपला शेवटचा पेपर होता आणि त्यात मला उशीर झालेला, त्यामुळे पळवत गाडी कॉलेजवरती पोहोचलो. पेपर झाल्यानंतर आपल्याला सरांनी बोलवलं होतं, कारण की विषय असा होता की आपली ट्रिप जाणार होती. तर आपल्या ट्रिपचं जे ठिकाण आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो. आपले मित्र सगळे ट्रिप म्हटलं की खुशच झाले होते. घरी जाताना आपल्याला सारंग भेटला, म्हटलं आज संध्याकाळी आपल्याला नियोजन घ्यायचं आहे. बऱ्याच दिवसाचं नियोजनाचं प्लॅनिंग आज सक्सेस होणार होतं. सगळं सामान आणून आपल्या घरी ठेवलं होतं. आता आचार्याचीच कमी होती. एक पुण्याहून आणि एक बारामती असे दोन आचार्य आपण इम्पोर्ट केले होते. ते तुम्हाला व्हिडिओ दिसलेच असतील. खरं पार्टीसाठी आपलंच रान यांनी निवडलं होतं. म्हणलं काय विषय नाही, असू दे आता. आपल्या मित्रांना खरं आग लावण्याचा एक्सपिरियन्स असल्यामुळे ते लगेच लागली. तेल टाकल्यानंतर आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा होता. सारंग म्हणला आपण त्याला तडका देऊया, पण तडका देण्याच्या नादात झाला त्याचा भडका. पातेल्याचं काठ चांगलं शेकून निघालेलं. आपण सगळे मसाले विकतच आणले होते, ते टाकून चांगलं चिकन शिजायला ठेवलं. सोन्याभाऊ पेपरसाठी कोल्हापूरला गेलेला, त्यामुळे त्याला यायला उशीर झाला. त्यामुळे आपण पण नियोजन उशिराच घेतलेलं. उशिरा आल्यामुळे त्यासाठी एक स्पेशल काम राहिलेलं. चिकन एवढं क्वालिटी झालेलं की हॉटेलला सुद्धा तुम्हाला असली टेस्ट मिळणार नाही. आपण व आपल्या साथीदारांनी रस्सा प्यायला काही सुट्टी दिली नाही बघा. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर महत्वाचं काम राहिलेलं ते म्हणजे भांडी घासायचं. मग ते महत्वाचं काम असल्यामुळे आपण ते सोन्या भाऊकडे दिलं. पहिल्यांदा त्यानं लय कारणं दिली, पण त्याला म्हटलं जर चालत यायचं असेल तर मग राहू दे. तरी त्यानं काय चांगलं घासलं नाही. ती स्कीम आपल्या चांगलं आली. घरी जाऊन परत आपल्यालाच घासायला लागलं. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.